नमस्कार मित्रांनो, मी सुधीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या दुसऱ्या व्लॉग क्रमांक दोनमध्ये. पहिल्या व्लॉगचा श्री गणेश झाल्यानंतर आज आपण दुसऱ्या व्लॉगकडे आपल्या वळतोय आणि आज आपण चाललेलो आहोत मुंबईतल्या प्रसिद्ध आणि सार्वजनिक गणेशोत्सवांचं दर्शन घेण्यासाठी. तर सार्वजनिक गणेशोत्सव म्हटला तर लालबागचा राजा हा आलाच. आज आहे शनिवार, उद्या रविवार, प्रचंड गर्दी असणार आहे. सो माहिती नाही लालबागचा राजा दर्शन, दर्शन कसं मिळतंय. सो आपण चाललेलो आहोत आता मुंबईला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चिंचपोकळीच्या गणपतीचा, अ, तिथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही फोर्टच्या राजा या ठिकाणी आलो होतो आणि फोर्टच्या राजाच्या बाजूलाच हे आपल्याला, अ, ब-, बी जी कॉज म्हणून एक दुकान आहे इलेक्ट्रिक स्कूटीचं, तर ते आपल्याला दिसतंय आणि आपल्याला संपूर्ण माहिती, अ, या मित्राने दिलेली आहे. तर आपण नक्कीच, अ, हे जे इलेक्ट्रिक स्कूटीचं, अ, शॉप आहे ते नक्कीच आपण चेक करा.
ये बिगॉस का इलेक्ट्रिक गाड़ी है, आर आर केबल का ब्रांड आर आर केबल का ब्रांड है। ये एक चार्ज में एक सौ पंद्रह किलोमीटर तक जाता है और इसका real price one lakh fifty one thousand है, पर अभी गणपति के ऑफर में सिर्फ वन लाख थर्टी थाउजेंड में मिल रहा है। और अभी आप नाइन्टी नाइन का अगर बुकिंग करोगे तो आपको ये गणपति के बाद भी यही प्राइस में मिलेगा। इसमें दो वेरिएंट है, एक वन लाख का और एक वन लाख थर्टी थाउजेंड का। वन लाख का एक चार्ज में सिक्सटी सेवेंटी किलोमीटर जाता है और ये एक चार्ज में एक सौ पंद्रह किलोमीटर तक जाता है। और इसकी बैटरी की पाँच साल की वारंटी है, सब कुछ आ, मिलेगा, बैटरी मोटर सबकी पाँच साल की वारंटी।
बैटरी साथ में आएगा क्या?
हाँ, बैटरी साथ में आएगा।
एक्स्ट्रा बैटरी आएगा क्या?
नहीं, जो गाड़ी में एक्स्ट्रा बैटरी रहता है उसमें दोनों बैटरी पचास पचास का रहता है, इसमें एक ही बैटरी है जो सौ के ऊपर जाता है।
ओके
हाँ, और इसका स्पीड सिक्सटी फाइव तक है। हाँ, अगर आपका सिविल स्कोर सात सौ तक रहेगा तो आपको ज़ीरो डाउन पेमेंट पे भी मिल जाएगा।
Okay, thank you. फोर्टच्या राजाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर प्रथमेशने आमच्यासाठी ही किटकॅटवाली पेप्सी आणलेली आहे. इथे फोर्टचा राजा. चिंचपोकळीच्या बऱ्याचशा गणपतीला खूप गर्दी होती, कारण आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर खूप लोकं आज या दोन दिवसात येणार आहेत. सो आम्ही मुंबईमध्ये इथे बघतोय की आम्हाला कोणते कोणते गणपती अजून बघता येतील. सो आम्ही पहिला कव्हर केला आहे फोर्टचा राजा आणि नंतर आम्ही फोर्टचा इच्छापूर्ती राजा बघितला आहे, बट त्याला सु त्यालासुद्धा खूप जास्त गर्दी आणि लाईन होती. सो आम्ही अजून इकडे तिकडे बघतोय. मुंबईत सी एस टी स्टेशनला उतरल्यानंतर आम्हाला कोणते गणपती अजून गणपती बाप्पांचं दर्शन घेता येईल आम्ही ते बघतोय. फोर्टचा राजा इच्छापूर्ती, इथे प्रचंड गर्दी आहे शनिवार असल्यामुळे. सो आम्ही चाललेलो आहोत गिरगाव चौपाटीला.
मतलब सब बताते हैं, हम देखे नहीं है। ऊपर नीचे से गाड़ी ले गए तो ऊपर से नहीं मालूम, लेकिन बताते हैं कि ऊपर पानी है, समझ ये जाने के लिए है, वो आने के लिए है।
Coastal road, coastal road
तीन किलोमीटर है, तीन किलोमीटर, तीन किलोमीटर।
कितना? ओके.
C S टीला आलो आणि महानंद लस्सी प्यायली नाही असं कसं होईल? एक नंबर रिव्ह्यू दे. खूप सुंदर लस्सी होती. सी एस टीला आलो आणि महानंद लस्सी प्यायला नाही असं माझ्याकडून कधीच होत नाही. सो ही लस्सी इतकी टेस्टी आहे की असं वाटतं की अजून एक घ्यावी. सो मी अजून एक घेतोय आता. तुम्ही सुद्धा इथे ट्राय करा. महानंद ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर, सबवेच्या खाली, सी एस टी स्टेशनपासून अगदी खालीच तुम्हाला हे दुकान मिळेल. Thank you. Second राऊंडमध्ये पोट अगदी भरलं आहे माझं. एक लिटर लस्सी पिऊन झालं, सॉरी अर्धा लिटर, अर्धा लिटर लस्सी प्यायलेली आहे. अजून आम्हाला जेवायचं पण आहे. सो थोडा आता वेळमध्ये घेऊन आम्ही जेवू. आता जेवणाची इच्छा नाही माझी लस्सी प्यायल्यानंतर, बट बघू. आता सी एस टीवरून आम्ही पुन्हा चाललेलो आहोत चिंचपोकळी स्टेशनकडे. आणि चिं अच्छा ओके, सँडहर्स्ट रोडचा सुद्धा एक गणपती आहे, तो सुद्धा आम्ही कव्हर करत आहोत. बघूया. सँडहर्स्ट रोडपासून फक्त चारशे मीटर अंतरावर वॉकिंग, उमरखाडीचा राजा हा गणपती आहे. आणि चिंचपोकळीला बऱ्याच ठिकाणी खूप सार्वजनिक आणि प्रसिद्ध जे जे गणपती आहेत, जसं की लालबागचा राजा, तेजुकायाचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी, ह्या अशा मोठ्या मोठ्या गणपतींना खूप गर्दी आहे. कारण आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तर दोन्ही दिवस लोकं प्रचंड गर्दी करणार ते माहिती होतं आम्हाला, बट तरीसुद्धा आम्ही आलो होतो. बट आता उमरखाडीचा राजा सँडहर्स्ट रोडला स्टेशनपासून अगदी जवळ इथे आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहोत.
करी रोडला उतरून तेजुकायाचा राजा आणि मुंबईचा राजा अशा दोन गणपतींचं दर्शन आता आम्ही घेणार आहोत. वीस रुपयाला एक पास मुखदर्शनासाठी, फक्त मुखदर्शनासाठी ना? वीस रुपये एक पास. ओके. बाई, मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी मुखदर्शनासाठी वीस रुपये एक पास असा आहे आणि आम्ही पाच जणांसाठी पाच पास घेतलेले आहेत.
दर्शनास येणाऱ्या भाविकांचे लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ.
फायनली मुंबईच्या राजाचं मुखदर्शन आपल्याला झालेलं आहे. मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी हे पासेस आम्ही मुखदर्शनाकरिता घेतले होते. आणि पाच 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 पाच
ते तिकडून येतं, आम्ही इकडून आलो.
सबस्क्राईब करो चॅनल.
मूर्तिकार श्री विठ्ठल झाड, राजन झाड यांच्या करकमलांनी.
खाण्यासाठी जागा बघत आहोत. खूप भूक लागलेली आहे. दिवसभर सकाळपासून आम्ही सकाळपासून आम्ही फिरतोय गणपतींचं दर्शन घ्याय घेण्यासाठी आणि आता आम्ही खाण्यासाठी जागा बघत आहोत आणि आम्हाला इथे रामाश्रय दिसलेला आहे आणि आम्ही रामाश्रयमध्ये चाललेलो आहोत. अशा प्रकारे मुंबईच्या प्रसिद्ध आणि सार्वजनिक गणेश गणपतीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा निघत आहे घरच्या दिशेने. आता आम्ही ठाण्याला निघत आहोत. अरे शिट, ट्रेन गेली.